टेंबुर्णी हायवे रस्त्याअंतर्गत लातूर ते मुरुड असलेल्या रस्ते कामाची लातूर ग्रामीण मतदारसंघाचे आमदार रमेशप्पा कराडे यांनी शुक्रवारी सकाळी पाहणी करून सदरील रस्त्याचे काम सर्व निकष पाळून दर्जेदारांनी लवकरात लवकर रस्ता पूर्ण करावा अशा सूचना दिल्या लातूरहून मुरुड बार्शी टेंबुर्णी पुणे मुंबईकडे जाणाऱ्या सर्व प्रकारच्या प्रवाशांना गेले अनेक वर्षापासून रस्त्याचा त्रास सहन करावा लागला या रस्त्यासाठी टप्प्याटप्प्याच्या कामासाठी राज्यातील माहिती शासनाने कोट्यवधी रुपयाचा निधी मंजूर करून प्रत्यक्ष कामाला सुरुवात केली लातूर ते मुरुड अकोला दरम्यानच्या एकोणीस किलोमीटर रस्त्याचे काम सुरू असून या कामाची लातूर आमदार रमेश कराड यांनी शुक्रवारी सकाळी कामाच्या प्रत्यक्ष स्थळी जाऊन पाहणी केली यावेळी राष्ट्रीय महामार्ग उपविभागाचे उप अभियंता प्रल्हाद कोरे शाखा अभियंता दत्ता वाघ प्रमुख प्रकल्प प्रमुख ढोक प्रयोगशाळा विभाग प्रमुख विवेक मिश्रा यांच्यासह अनेक अधिकारी कर्मचारी उपस्थित होते सदरील एकोणीस किलोमीटर लांबीच्या कामात दहा पूल मंजूर करून त्यापैकी तीन पुलाचे बांधकाम जवळपास पूर्ण झाले आहे तर साडेतीन किलोमीटर रस्त्याचे सॉरी सदरील एकोणीस किलोमीटर लांबीच्या कामात दहा पूल मंजूर असून त्यापैकी तीन पुलाचे बांधकाम जवळपास पूर्ण झाले आहे तर साडेतीन किलोमीटर रस्त्याचे डांबरीकरण करण्यात आलेले आहे उर्वरित रस्ता आणि पुलाचे काम ऑगस्ट दोन हजार पर्यंत पूर्ण करण्यात येईल अशी माहिती देण्यात आली सर्व निकष पाळून दर्जेदार रस्त्याचे काम लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावे काम सुरू असताना बाजूने जाणाऱ्या वाहनधारकांना धुळीचा त्रास होणार नाही यासाठी सातत्याने पाण्याचा वापर करून योग्य ती काळजी घ्यावी अशा सूचना आमदार रमेशप्पा कराड यांनी याप्रसंगी दिल्या